आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळ्यात ओला दुष्काळासाठी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचा उलगुलान मोर्चा. महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करावा तसेच वन हक्क कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीनं Dhule तहसील कार्यालयावर उलगुलान मोर्चा काढण्यात आला. या उलगुलान मोर्चामध्ये आदिवासी शेतकरी, शेतमजूर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. Dhule जिल्ह्यासह महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दुसरीकडे अद्याप कृषी विभाग तसेच महसूल यंत्रणा पंचनामा करायला शेतकऱ्यांच्या बांधावर आलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी तसेच वन हक्क कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करावी, आदिवासी शेतकऱ्यांना जमिनीचा सातबारा उतारा द्यावा यांसह विविध मागण्या यावेळी सत्यशोधक कष्टकरी सभेच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. संपादक भूषण पवार.
बोला.
मी काबराड RT Gavit, सत्यशोधक शेतकरी सभा महाराष्ट्र उपाध्यक्ष. आज Dhule जिल्हा येथील तहसील कचेरीवर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. Dhule जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन असेल, कपाशी असेल, मका असेल या पिकांचे अत्यंत जास्त नुकसान झालेलं आहे. तरी पण हा Dhule जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करत नाही किंवा पंचनामा सुद्धा करायला तयार नाही. ते पंचनामे करायला पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट 50,000 रुपये ही मदत मिळायला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर आज महाराष्ट्रभरामध्ये आदिवासींच्या आरक्षणामध्ये धनगर असेल, बंजारा असेल, अजून इतर जाती या जाणून बुजून इथलं RSS असेल किंवा BJP सरकार असेल, हे मुद्दामहून आदिवासींना दोन समाजामध्ये ते निर्माण करण्यासाठी घुसवतात. आदिवासी कधीही सहन करणार नाही, आदिवासींचे आरक्षण आम्ही कुणालाही देणार नाही, हे ठणकावून सांगण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. त्याच्यानंतर तिसरी जी मागणी आहे की आम्ही पिढ्यानपिढ्या वन जमीन कसतोय, त्या जमिनीचा सातबारा मिळायला पाहिजे, यासाठी आम्ही वारंवार मोर्चे काढलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही गेल्या 2023मध्ये 16 दिवस पायी चालत मुंबईला गेलो होतो. Nashik या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला अडवलं आणि चर्चा केली, त्याच्यात आम्हाला ते लेखी आश्वासन दिलंय. आता 3 वर्ष होत आले, परंतु त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी झालेली नाही. या Dhule जिल्ह्यामध्ये ते स्थगित आहे, ती अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि आदिवासींना कसत असलेल्या जमिनीचा सातबारा उतारा मिळाला पाहिजे. यासाठी या 3-4 प्रमुख मागणीसाठी आणि इतर आमच्या 54 मागण्या या घेऊन आज आम्ही तहसील कचेरीला हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. जर आज सकारात्मक उत्तर आम्हाला मिळाले नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा आज आम्ही सरकारला या वतीने देत आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.